नमस्कार. R R B N T P सीची प्रिपरेशन करणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रातील भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आज आपण अठ्ठावीस मार्च दोन हजार सोळाला शिफ्ट दुसऱ्यामध्ये जे जी एसचे प्रश्न आलेले होते ते आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न कुठला आहे यामधला की विद्युत प्रभार इलेक्ट्रिक चार्जचे एस I unit काय आहे? पहिला ऑप्शन आहे व्होल्ट्स, दुसरा ऑप्शन आहे कुलम, तिसरा ऑप्शन आहे केल्विन आणि चौथा ऑप्शन आहे किलोग्रॅम. तर विद्युत प्रभार इलेक्ट्रिक चार्जचे एस I unit जे आहे ते कुलोंब आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की दोन हजार अठराचे हिवाळी ऑलिम्पिक खेळ कोठे होणार आहेत किंवा कोठे झाले होते? पहिला ऑप्शन आहे अटलांटा, दुसरा ऑप्शन आहे योंगचांग, तिसरा ऑप्शन आहे रिओ दी जानेरो आणि चौथा ऑप्शन आहे सिडनी. तर दोन हजार अठराचे हिवाळी ऑलिम्पिक खेळ हे योंगचांग येथे होणे झालेले होते. पुढचा प्रश्न बघा की पक्ष्यांच्या अभ्यासाला काय म्हणतात? पहिला ऑप्शन आहे अँटीमोलॉजी, दुसरा ऑप्शन आहे ऑर्निथोलॉजी, तिसरा ऑप्शन आहे बर्डोलॉजी आणि चौथा ऑप्शन आहे हर्पिटोलॉजी. तर पक्ष्यांच्या अभ्यासाला ऑर्निथोलॉजी असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा की दोन हजार पंधरामध्ये पुरुषांचा फ्रेंच ओपन पुरस्कार कोणी जिंकला? पहिला ऑप्शन आहे नोवाक जोकोविच, दुसरा ऑप्शन आहे राफेल नदाल, तिसरा ऑप्शन आहे स्टॅन वावरिका आणि चौथा ऑप्शन आहे अँडी मरे. तर दोन हजार पंधरामध्ये पुरुषांचा फ्रेंच ओपन पुरस्कार जो आहे स्टॅन वावरिका यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? पहिला ऑप्शन आहे राजाजी, हे बरोबर आहे का? नाही, कारण राजाजी जे आहे हे आपल्या पिक्चरमधले राजाजी नाही आहे, मुझको राजाजी माफ करना, ठीक आहे. दुसरा ऑप्शन आहे लॉर्ड माउंटबॅटन, तिसरा ऑप्शन आहे राजेंद्र प्रसाद आणि चौथा ऑप्शन आहे लॉर्ड वेवल. तर स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल जे आहे ते लॉर्ड माउंटबॅटन होते, बरोबर आहे का? ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, संगणक चिपचे दुसरे नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे मायक्रोचिप, दुसरा ऑप्शन आहे मदरबोर्ड, तिसरा ऑप्शन आहे सी पी यू, चौथा ऑप्शन आहे मायक्रो प्रोसेसर. तर संगणक चिपचे दुसरे नाव जे आहे हे मायक्रोचिप आहे. पुढचा प्रश्न बघा की या विश्वातील दुसऱ्या क्रमांकाचा मुबलक घटक कोणता आहे? पहिला ऑप्शन आहे हायड्रोजन, दुसरा ऑप्शन आहे हेलियम, तिसरा ऑप्शन आहे नायट्रोजन आणि चौथा ऑप्शन आहे लोह. तर या विश्वातील दुसऱ्या क्रमांकाचा मुबलक घटक जो आहे तो हेलियम आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, जागतिक योग दिवस कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे एकवीस मार्च, दुसरा ऑप्शन आहे एकवीस जून, तिसरा ऑप्शन आहे एकवीस सप्टेंबर आणि चौथा ऑप्शन आहे एकवीस जुलै. तर जागतिक योग दिवस जो आहे तो एकवीस जून रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, अंकगणित आणि लॉजिकल ऑपरेशन करीत असलेल्या प्रोसेसरला काय म्हणतात? पहिला ऑप्शन आहे सी पी यू, दुसरा ऑप्शन आहे ए एल यू, तिसरा ऑप्शन आहे मायक्रो प्रोसेसर, चौथा ऑप्शन आहे रॅम. तर अंकगणित आणि लॉजिकल ऑपरेशन्स करीत असलेल्या प्रोसेसरला ए एल यू म्हणजेच अरिथमॅटिक लॉजिकल युनिट असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणाकडून इथेनॉल मिळवता येईल? पहिला ऑप्शन आहे तांदूळ, दुसरा ऑप्शन आहे सूर्यफूल, तिसरा ऑप्शन आहे ऊस, चौथा ऑप्शन आहे पेट्रोल. तर खालीलपैकी ऊसापासून आपल्याला इथेनॉल मिळवता येईल. पुढचा प्रश्न बघा, गौतम बुद्धांना ज्ञान कोठे मिळाले? पहिला ऑप्शन आहे बोधगया, दुसरा ऑप्शन आहे अमरनाथ, तिसरा ऑप्शन आहे कुशीनगर आणि चौथा ऑप्शन आहे लुंबिनी. तर गौतम बुद्धांना बोधगया येथे ज्ञान मिळाले होते. पुढचा प्रश्न बघा की खो खो खेळामध्ये मैदानात प्रत्येक संघात किती खेळाडू असतात? पहिला ऑप्शन आहे बारा, दुसरा ऑप्शन आहे नऊ, तिसरा ऑप्शन आहे अकरा, चौथा ऑप्शन आहे दहा. तर आपणा सर्वांना माहीत असेल की खो खो खेळामध्ये मैदानात प्रत्येक संघात नऊ खेळाडू असतात. पुढचा प्रश्न बघा, अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? पहिला ऑप्शन आहे रातांधळेपणा, दुसरा ऑप्शन आहे बेरीबेरी, तिसरा ऑप्शन आहे ॲनिमिया, चौथा ऑप्शन आहे क्षयरोग. तर अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा हा रोग होतो. पुढचा प्रश्न बघा, अजिंठा व एलोराच्या गुहा कोणत्या राज्यात आहेत? पहिला ऑप्शन आहे मध्य प्रदेश, दुसरा ऑप्शन आहे महाराष्ट्र, तिसरा ऑप्शन आहे मणिपूर आणि चौथा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश. तर अजिंठा व एलोराच्या गुहा जे आहेत हे महाराष्ट्र राज्यात आहेत. पुढचा प्रश्न बघा, रॉयटर्स ही एक वृत्तसंस्था आहे, त्याचे मुख्यालय कोठे आहे? पहिला ऑप्शन आहे यू के, दुसरा ऑप्शन आहे यू एस ए, तिसरा ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, चौथा ऑप्शन आहे भारत. तर रॉयटर्स ही एक वृत्तसंस्था आहे, त्याचे मुख्यालय यू के म्हणजेच युनायटेड किंगडम येथे आहे. पुढचा प्रश्न बघा, पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रथम हॉकीपटू कोण होता? पहिला ऑप्शन आहे ध्यानचंद, दुसरा ऑप्शन आहे बलबीर सिंग वरिष्ठ, तिसरा ऑप्शन आहे लेस्ली वॉल्टर कॉल्डियस आणि चौथा ऑप्शन आहे धनराज पिल्लई. तर पद्मश्री पुरस्कार प्राप्त प्रथम हॉकीपटू जो आहे तो बलबीर सिंग वरिष्ठ होता. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, लिव्हरवर कोणता बिंदू आहे? इथं जोच्या ठिकाणी आहे तो त्याच्या जागी स्थिर आहे. पहिला ऑप्शन आहे प्रयत्न, दुसरा ऑप्शन आहे भार, तिसरा ऑप्शन आहे फलक्रम, चौथा ऑप्शन आहे कोअर. तर लिव्हरवर फलक्रम हा बिंदू आहे तो त्याच्या जागी त्याच्या जागी स्थिर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा की भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? पहिला ऑप्शन आहे अब्दुल कलाम, दुसरा ऑप्शन आहे विक्रम साराभाई, तिसरा ऑप्शन आहे राकेश शर्मा, चौथा ऑप्शन आहे होमी भाभा. तर भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक विक्रम साराभाई यांना म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा की लोकसभेचे पहिले अध्यक्ष सभापती कोण होते? पहिला ऑप्शन आहे जी व्ही मावळणकर, दुसरा ऑप्शन आहे सुमित्रा महाजन, तिसरा ऑप्शन आहे एस राधाकृष्णन आणि चौथा ऑप्शन आहे राजेंद्र प्रसाद. ल लोकसभेचे पहिले अध्यक्ष किंवा सभापती जे आहेत ते जी व्ही मावळणकर होते. पुढचा प्रश्न बघा, आशियन गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकणारी प्रथम भारतीय महिला खेळाडू कोण आहे? पहिला ऑप्शन आहे पी टी उषा, दुसरा ऑप्शन आहे शिनी विल्सन, तिसरा ऑप्शन आहे कमलजीत संधू आणि चौथा ऑप्शन आहे श्वेता चौधरी. तर आशियन गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकणारी प्रथम भारतीय महिला खेळाडू हे कमलजीत संधू होत्या. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, गॅनिमेड नावाचा चंद्र कोणत्या ग्रहाचा आहे? पहिला ऑप्शन आहे गुरु, दुसरा ऑप्शन आहे शुक्र, तिसरा ऑप्शन आहे बुध आणि चौथा ऑप्शन आहे शनी. तर गॅनिमेड नावाचा चंद्र हा गुरु ग्रहाचा आहे. पुढचा प्रश्न बघा, चार जानेवारी रोजी कोणत्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे पाकिस्तान, दुसरा ऑप्शन आहे म्यानमार, तिसरा ऑप्शन आहे मलेशिया, चौथा ऑप्शन आहे इंडोनेशिया. तर चार जानेवारी रोजी म्यानमार या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा की भारतातील सर्वात जुने धरण कोणते आहे? पहिला ऑप्शन आहे नागार्जुन सागर धरण, दुसरा ऑप्शन आहे अलमट्टी धरण, तिसरा ऑप्शन आहे इंदिरा सागर धरण, चौथा ऑप्शन आहे ग्रँड अणिकूट, त्यालाच कल्लानाई असे म्हणतात. तर भारतातील सर्वात जुने धरण जे आहे ते ग्रँड अणिकूट कल्लानाई हे आहे. पुढचा प्रश्न बघा, द्रविड मुनेत्र कळगम द्रमुक किंवा डी एम केची स्थापना कोणी केली? पहिला ऑप्शन आहे एम करुणानिधी, दुसरा ऑप्शन आहे एम जी रामचंद्रन, तिसरा ऑप्शन आहे आपलं सी एन अण्णादुराई आणि चौथा ऑप्शन आहे सी राजगोपालचारी. तर द्रविड मुनेत्र कळगम द्रमुक किंवा डी एम केची स्थापना सी एन अण्णादुराई यांनी केली होती. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वर्षी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार देण्यात आला? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे अकरा, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे तेवीस, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे तेरा आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे चौदा. तर एकोणीसशे तेरा या वर्षी रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कार देण्यात आला होता.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, सौरमंडळाचा सर्वात छोटा ग्रह कोणता आहे? पहिला ऑप्शन आहे प्लुटो, दुसरा ऑप्शन आहे गुरु, तिसरा ऑप्शन आहे बुध आणि चौथा ऑप्शन आहे पृथ्वी. तर सौरमंडळाचा सर्वात छोटा ग्रह जो आहे तो बुध आहे. पुढचा प्रश्न बघा की डॉल्फिनच्या समूहाला काय म्हणतात? पहिला ऑप्शन आहे गँग, दुसरा ऑप्शन आहे पॉड, तिसरा ऑप्शन आहे कॉलनी आणि चौथा ऑप्शन आहे स्लूथ. तर डॉल्फिनच्या समूहाला पॉड असे म्हणतात. नाही तर आपली गँग असते आहे ना, माणसांची काय गँग असते, पोराची गँग असते, तसं डॉल्फिनच्या समूहाला गँग नाही म्हणत तर काय म्हणतात? पॉड म्हणतो, बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा सर्वात मोठा देश कोणता आहे? पहिला ऑप्शन आहे रूस, दुसरा ऑप्शन आहे कॅनडा, तिसरा ऑप्शन आहे भारत आणि चौथा ऑप्शन आहे चीन. तर क्षेत्रफळाच्या बाबतीत दुसरा सर्वात मोठा देश जो आहे तो कॅनडा आहे. पुढचा प्रश्न बघा की पी एस एल व्ही म्हणजे काय? या अगोदर आपण दोन तीन वेळेस हा प्रश्न घेतलेला आहे. बघा, पहिला ऑप्शन आहे पोलार सनलाईट लॉन्च व्हेकल, दुसरा ऑप्शन आहे पोलार स्पेस लॉन्च व्हेकल, तिसरा ऑप्शन आहे पोलार सॅटेलाईट लॉन्च व्हेकल, चौथा ऑप्शन आहे पब्लिक सॅटेलाईट लॉन्च व्हेकल. तर पी एस एल व्ही म्हणजे काय याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की पी एस एल व्हीचा फुल फॉर्म काय आहे. पुढचा प्रश्न बघा की ए क्यू आय म्हणजे काय? Air quality airport quality index, दुसरा ऑप्शन आहे एअर क्वालिटी इंडेक्स, तिसरा ऑप्शन आहे आर्मी क्वालिटी इंडेक्स, चौथा ऑप्शन आहे एअर क्वालिटी इम्पॅक्ट. तर ए क्यू आय म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स असतो. पुढचा प्रश्न बघा की कोणत्या देशाने यू एस एला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी भेट म्हणून दिली? पहिला ऑप्शन आहे जर्मनी, दुसरा ऑप्शन आहे फ्रान्स, तिसरा ऑप्शन आहे इंग्लंड, चौथा ऑप्शन आहे भारत. तर फ्रान्स देशाने यू एस एला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी भेट म्हणून दिली होती. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून मी यूट्यूबला कोणता पण नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत चालेल. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त ऑस्कर जिंकणाऱ्या पुरुषांच्या यादीत कोणाचे नाव आहे? पहिला ऑप्शन आहे वॉल्ट डिस्ने, दुसरा ऑप्शन आहे स्टीवन स्पीलबर्ग, तिसरा ऑप्शन आहे रिडले स्कॉट आणि चौथा ऑप्शन आहे जोसेफ एन न्यूमन. तर सर्वात जास्त ऑस्कर जिंकणाऱ्या पुरुषांच्या यादीत जे आहे तर कोणाचे नाव आहे? तर त्याचं उत्तर आहे आपलं वॉल्ट डिस्ने. काय उत्तर आहे? Walt Disney. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, डेन्मार्कच्या राजधानीचे नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे कोपेनहेगन, दुसरा ऑप्शन आहे ब्रिस्टल, तिसरा ऑप्शन आहे सिडनी, चौथा ऑप्शन आहे कॅनबेरा. तर डेन्मार्कच्या राजधानीचे नाव कोपेनहेगन आहे. पुढचा प्रश्न बघा की संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद दोन हजार पंधरामध्ये कुठे आयोजित केली गेली? पहिला ऑप्शन आहे मॉस्को, दुसरा ऑप्शन आहे नवी दिल्ली, तिसरा ऑप्शन आहे पॅरिस, चौथा ऑप्शन आहे लंडन. तर संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद दोन हजार पंधरा ही मॉस्को या शहरात आयोजित केली गेली होती. पुढचा प्रश्न बघा की भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत अधिकारांचा उल्लेख आहे? पहिला ऑप्शन आहे आठ, दुसरा ऑप्शन आहे नऊ, तिसरा ऑप्शन आहे दहा आणि चौथा ऑप्शन आहे अकरा. तर भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत अधिकारांचा उल्लेख आहे? तर तो किती आहे? अकरा आहे. पहिले बारा होते, त्यामधला एक आता काढण्यात आलेला आहे, संपत्तीचा अधिकार. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की अंतराळात जाणाऱ्या पहिल्या कुत्र्याचे नाव काय आहे? पहिला ऑप्शन आहे जूल्स, दुसरा ऑप्शन आहे लायका, तिसरा ऑप्शन आहे रॉजर आणि चौथा ऑप्शन आहे स्पुटनिक. तर अंतराळात जाणाऱ्या पहिल्या कुत्र्याचे नाव लायका हे आहे. पुढचा प्रश्न बघा, पाण्याखाली वस्तू शोधण्यासाठी कोणते डिव्हाइस वापरले जाते? पहिला ऑप्शन आहे लेझर, दुसरा ऑप्शन आहे रडार, तिसरा ऑप्शन आहे सोनार आणि चौथा ऑप्शन आहे स्कुबा. तर पाण्याखालील वस्तू शोधण्यासाठी सोनार हे डिव्हाइस वापरले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पोलिओ लसचा शोध कोणी लावला? पहिला ऑप्शन आहे मेरी क्युरी, दुसरा ऑप्शन आहे जोनास साल्क आहे, सालक नाही तर हे साल्क आहे, जोनास साल्क. तिसरा ऑप्शन आहे लुईस पाश्चर आणि चौथा ऑप्शन आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. तर पोलिओ लसीचा शोध जो आहे तो जोनास साल्क यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न बघा की लठ्ठपणा मोजण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? पहिला ऑप्शन आहे पी एम आय, दुसरा ऑप्शन आहे बी एम आय, तिसरा ऑप्शन आहे ए एम आय आणि चौथा ऑप्शन आहे के एम आय. तर लठ्ठपणा मोजण्यासाठी बी एम आय हे वापरले जाते. आणि शेवटचा प्रश्न बघा, शंभर मिलियन म्हणजे किती? पहिला ऑप्शन आहे दहा लाख, दुसरा ऑप्शन आहे दहा कोटी, तिसरा ऑप्शन आहे शंभर लाख आणि चौथा ऑप्शन आहे शंभर कोटी. तर शंभर मिलियन म्हणजे किती होतात याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी यूट्यूबला कोणता पण नवीन व्हिडिओ बनवला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.